एक मोठी बातमी येते, आपण पाहूयात बातमी नेमकी काय आहे. Pooja Khedkar प्रकरणात सनसनाटी ट्विस्ट आलेला आहे. पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसेंवर छळाचा आरोप करण्यात आलेला आहे. या घडीची मोठी अपडेट आपण पाहताय. वाशिम पोलिसांकडे पूजा खेडकरांनी तक्रार केल्याचंही समजतंय. तक्रारीची चौकशी करून पुढील कारवाई केली जाणार असल्याचंही समजतंय. या घडीची मोठी अपडेट आपण Pooja Khedkar प्रकरणात पाहतोय. राहुल कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवर जोडले गेलेले आहेत. राहुल, खरं तर काल वाशिम पोलिसांनी चौकशी केल्याची बातमी समोर येत होती, मात्र आता प्रकरणाचा खुलासा होतोय. Pooja Khedkar यांनी दिवसेंवरच थेट आरोप केलेले आहेत. आरोपांचा काय तपशील आहे आणि काय अधिक डिटेल्स?
नाही, Pooja Khedkar यांचं असं म्हणणं आहे की त्या ज्यावेळेला पुणे जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होत्या त्यावेळेला त्यांचा पुणे जिल्हाधिकारी सुहास दिवसे यांनी छळ केला आणि ही लेखी तक्रार आहे.
हम्म.
आता या तक्रारीनंतर, कारण मुंबईतनं जे आपल्याला सूत्र सांगतात त्यानुसार या लेखी तक्रारीच्या नंतर काल तीन डी वाय एस पी तिथे गेल्या आणि त्यांनी त्यांचं जे काही म्हणणं आहे ते तीन साडेतीन तास लेखी स्वरूपामध्ये लिहून घेतलेलं आहे.
हम्म.
आणि या तक्रारीमध्ये Pooja Khedkar यांचं तक्रारीचं जे स्वरूप आहे ते मानसिक छळाचं असू शकतं. त्यांची हॅरॅशमेंट हा शब्द त्यांनी वापरलेला आहे. आता हॅरॅशमेंटचे बरेच वेगवेगळे संदर्भ असू शकतात, पण या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे की Pooja Khedkar यांनी सुहास दिवसे पुणे जिल्हाधिकारी यांच्या विरोधामध्ये लेखी तक्रार केलेली आहे, त्याची चौकशी झालेली आहे.
बरोबर.
काल तीन डी वाय एस पीनी त्यांचं म्हणणं रेकॉर्ड करून घेतलंय.
हम्म.
म्हणजे हे प्रकरण आता नव्या वळणावरती येऊन ठेपलेलं आहे. आठ दिवसापूर्वी आपल्याला माहिती आहे की आपण ज्यावेळेला ही बातमी ब्रेक केली त्यावेळेला ते जे गुप्तपत्र होतं सुहास दिवसे यांचं, ते पत्र आपण सांगितलं की Pooja Khedkar यांच्या संदर्भातलं एका सनदी अधिकाऱ्यानं जसं वर्तन करायला हवं ते वर्तन कसं नाही अशा अनुषंगाचं ते पत्र होतं. त्याच्यात व्हॉट्सअप चॅट्स होते आणि मग नंतरचा सगळा जो घटनाक्रम आहे तो एका वेगळ्या पातळीवरती गेला, ज्याच्या पी एम ओला इंटरव्हेन करायला लागलं, एक सिंगल मेंबर कमिटी कॉन्स्टिट्यूट झाली आणि थोड्या वेळापूर्वीच आपण बातमी ब्रेक केली की मसुरीतनं त्यांचं जे ट्रेनिंग सेंटर आहे त्यांनी Pooja Khedkar यांना ट्रेनिंगसाठी परत बोलवलेलं आहे. या सगळ्या घटनाक्रमात घडत असताना Pooja Khedkar या सातत्यानं माध्यमाला असं सांगत होत्या की I don't have a right to say something, पण त्या बोलायच्या की ज्या वेळेला योग्य ती गोष्ट आहे, मीडिया ट्रायल सुरू आहे वगैरे. पण आता ही सगळ्यात मोठी गोष्ट घडतीये की त्यांनी सुहास दिवसे यांच्या विरोधामध्ये लेखी तक्रार केलेली आहे. त्या तक्रारीमध्ये मुख्यत्वे पुणे कार्यालयामध्ये आपला छळ झाला अशा पद्धतीचा त्यांच्यावरती आरोप केलेला आहे आणि त्या आरोपाची लगोलग दखल घेत पुणे वाशिम पोलिसांनी या संदर्भातल्या त्यांचं जे काही लेखी म्हणणं आहे ते काल मध्यरात्री जाऊन रेकॉर्ड केलं.
हम्म.
ते बाराच्या सुमाराला हे पोलीस कर्मचारी विशेषतः महिला डी वाय एस पी तिथे गेल्या होत्या, त्यांनी Pooja Khedkar यांचं म्हणणं सगळं लेखी लिहून घेतलं आणि आता त्यानंतरची पुढची कारवाई काय असेल तर ह्या सगळ्या चौकशीच्या नंतर खरंच त्या तक्रारीमध्ये तथ्य आढळून आलं तर मग सुहास दिवसे यांना सुद्धा कायदेशीर प्रक्रियेला सामोरे जावं लागेल, कारण ही लिखित स्वरूपातली तक्रार आहे. आता हे प्रकरण किती ट्विस्टी झालंय, कुठल्या वळणावरती येऊन ठेपलंय हे जर बघितलं तर या प्रकरणामध्ये एखाद्या वेब सिरीजमध्ये जेवढं नाट्य असतं तेवढं सगळं नाट्य आहे.
हम्म.
सव्वीस पानाचा एक असा अहवाल बाहेर येतो की ज्या अहवालामध्ये Pooja Khedkar यांनी आपल्या गाडीवरती लाल दिवा लावला, महाराष्ट्र शासनाचा फलक लावला असं दिसतं. त्यानंतर चौकशी सुरू होते आणि त्यातनं मग एका पाठोपाठ एक नव्या नव्या गोष्टी बाहेर येतात. Pooja Khedkar यांचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र कसं बनावट आहे हे बाहेर येतं, त्यानंतर नगरमधनं इश्यू केलेलं एक प्रमाणपत्र बाहेर येतं आणि आत्ता त्याचा <coughs> माफ करा सर्वोच्च कळस गाठला जातो, ते म्हणजे ज्यांनी हे सगळा सव्वीस पानाचा अहवाल लिहिला त्याच जिल्हाधिकाऱ्यांच्या विरोधामध्ये Pooja Khedkar यांची तक्रार येते आणि त्याच्यामध्ये आपला छळ झालेला आहे अशा पद्धतीची Pooja Khedkar तक्रार करतात.
हम्म.
महाराष्ट्राच्या आजपर्यंतच्या सनदी सेवेमध्ये हे घडलेलं पहिलंच प्रकरण आहे विनोद.
हम्म.
कदाचित देशामध्ये सुद्धा असं कधी घडलंय का मला माहित नाही की प्रोबेशनरी ऑफिसरच्या विरोधामध्ये अशा पद्धतीची तक्रार होते, त्याची चौकशी होते आणि हे प्रकरण वेगळ्या पातळीवरती येऊन ठेपतं.
अगदी.
सुहास दिवसे यांच्याबद्दल ज्या दोन तीन प्रशासकीय अधिकाऱ्यांनी प्रतिक्रिया दिल्यात त्या फार चांगल्या होत्या की सुहास दिवसे हे उत्तम काम करतायत, त्यांनी इथे काही चांगले उपक्रम हाताशी घेतलेले आहेत आणि अशा वेळेला एक नवीनच प्रकरण येतं आणि त्यातनं नवीनच वळण येतं की प्रोबेशनरी ऑफिसर हे तिथं असलेल्या जिल्हाधिकाऱ्याच्या विरोधात कार्यालयामध्ये आपला छळ केला अशा पद्धतीच्या लेखी तक्रार देतात.
हम्म. अगदी राहुल, मी या संदर्भातलं जे दिवसेंचं मूळ पत्र होतं ते पत्र आपण पाहणारच आहोत. मात्र एक प्रश्न माझ्या माझा असा आहे की आता या प्रकरणात आत्तापर्यंत राज्य सरकारची भूमिका अशी होती की एक एजन्सीच्या पद्धतीनं राज्य सरकार काम करत होतं, कारण प्रामुख्यानं केंद्राचा हा विषय होता, कारण I A S officer असतील किंवा सनदी अधिकारी हा केंद्राचा विषय आहे. अशा वेळेला राज्य सरकारची त्यात भूमिका फारशी नव्हती, फक्त चौकशी करून तो अहवाल केंद्राकडे सादर करण्यापुरती होती. आता हे प्रकरण मात्र पोलिसांकडे तक्रार आल्यामुळे राज्य सरकारला यात भूमिका घ्यावी लागणार आहे. राज्य सरकारची पुढची भूमिका काय असू शकते आणि पुढच्या कारवाईचे टप्पे कसे असतील?
मी हे विचारलं, म्हणजे ज्या सूत्रांनी मला ही माहिती दिली त्यांनाच मी विचारलं की Pooja Khedkar यांच्या तक्रारीवरची पुढची कारवाई काय असेल. ऑब्व्हियसली फौजदारी संहितेप्रमाणे नॉन कॉग्निजेबल असेल, पण तो जर चौकशी अंती काही गुन्हा आढळून आला तर तो सुहास दिवसे यांच्या विरोधामध्ये दाखल केला जाऊ शकतो.
हम्म.
अर्थात चौकशी अंती, कारण चौकशी पूर्ण झाली आहे, तीन तास चौकशी झालेली, हा झाला एक भाग.
हम्म.
पण सनदी सेवेच्या संदर्भामध्ये राज्य सरकारांचे अधिकार जरी मर्यादित असले तरी या Pooja Khedkar यांच्या प्रकरणामध्ये जे अपंगत्वाचं प्रमाणपत्र आहे त्या अपंगत्वाच्या प्रमाणपत्रासंदर्भामध्ये मात्र राज्य सरकार कारवाई करू शकतं. आणि अरुण भाटिया सहित अनेकांना हा प्रश्न पडला होता की जर हे प्रमाणपत्र खोटं आहे असं जर असेल तर मग फौजदारी कारवाई का होत नाही. राज्य सरकारच्या मर्यादेमध्ये आता दोनच गोष्टी आहेत, एक जे पूजा खेडकर यांच्या संदर्भातल्या वेगवेगळ्या नवनवीन माहिती येत आहेत त्या माहितीबद्दलची पडताळणी करणं आणि फौजदारी संहितेअंतर्गत जर गुन्हा दाखल होत असेल तर गुन्हा दाखल करणं. आता काही जण असंही म्हणतात की ज्यांनी पूजा खेडकर यांना प्रमाणपत्र दिलं त्या सिव्हिल सर्जनच्या विरोधामध्ये सुद्धा कारवाई व्हायला हवी, तशा काही मला हालचाली होताना दिसत नाहीत. दुसरं, पूजा खेडकर यांच्या आईच्या विरोधामध्ये जो गुन्हा दाखल झालेला आहे त्यात पूजा खेडकर यांचा तसा थेट संबंध नाही, त्यामुळे ते एक वेगळं प्रकरण म्हणून त्याला ट्रीट करायला लागेल. किंवा पूजा खेडकर ह्या ज्या गाडी वापरत होत्या तीही गाडी पूजा खेडकर यांच्या मालकीची नाहीये, तिथं आर टी ओच्या नियमांतर्गत सरकार काही कारवाई करू शकतं, जी कारवाई त्यांनी ऑलरेडी केलेली आहे.
हम्म.
त्यामुळं सरकारच्या इंटरव्हेन्शनचा भाग एवढाच आहे की जो भाग त्यांच्या सेवेला डिसमिसलपर्यंत घेऊन जाऊ शकतो ते म्हणजे अपंगत्वाचं प्रमाणपत्र खरं की खोटं याची पडताळणी करणं आणि ज्यांनी ते दिलेलं आहे त्यांच्यावरती फौजदारी संहितेअंतर्गत कारवाई करणं. सुहास दिवसे यांच्याबद्दलचा जो आता नवीन आपण खुलासा केला की सुहास दिवसे यांच्याच विरोधामध्ये लेखी तक्रार आलेली आहे, तर तो फौजदारी संहितेचा भाग आहे आणि आपल्याला सगळ्याला कल्पना आहे की चौकशी होईपर्यंत पोलीस याच्यामध्ये काही कारवाई करणार नाहीत आणि ज्या पद्धतीचा सगळा घटनाक्रम आहे ते बघता तर ताकसुद्धा फुंकून पेतील.
हम्म.
पण जर काही त्यात तथ्य आढळून आलं आणि पूजा खेडकर यांनी तशीच भूमिका आपल्या दिलेल्या स्टेटमेंटमध्ये मांडली असेल तर नॉन कॉग्निजेबल गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो. पुन्हा एकदा पूर्ण प्रशासकीय सेवेच्या इतिहासात महाराष्ट्रात कदाचित पूजा खेडकरचं हे जे प्रकरण आहे हे आयसोलेटेड आहे, कधी कुणी विचारही केला नव्हता अशा पद्धतीचा आहे आणि त्याला वेगवेगळे कांगोरे आहेत जे आपल्याला लाईव्ह कॅमेऱ्यातनं सांगता येत नाही.
अगदी ही केस स्टडी म्हणून पाहता येईल. पण राहुल, यात एक प्रश्न असा आहे की एक प्राथमिक चौकशी पोलीस करतील, त्याचा एक अहवाल दिला जाईल, कदाचित राज्य सरकार एखादी चौकशी समिती नेमेल आणि त्यानंतर पुढची या दिवसेंवरच्या आरोपांची चौकशी होऊ शकते. मात्र एक वेगळा प्रश्न असा आहे की दिवसे असतील किंवा पूजा खेडकर यांच्यातला वाद जो आहे, अशी एक चर्चा सनदी वर्तुळात आहे किंवा राजकीय वर्तुळात आहे की यामध्ये I A S विरुद्ध प्रमोटी I A S, म्हणजे जे राज्यसेवेच्या सेवेतून कन्फर्ड होऊन किंवा प्रमोशन होऊन I A S झालेले असतात अशा अधिकाऱ्यांमधल्या अशा लॉबीमधला हा वाद आहे. I A S अधिकाऱ्यांमधले आपापसातले वाद आणि त्यांच्यातल्या लॉबीज याची सुद्धा चर्चा रंगत असते. हा वाद तशा स्वरूपाचा वाटतोय का?
मी हा प्रश्न दोन्हीही आपले जे गेस्ट होते अविनाश धर्माधिकारी आणि अरुण भाटिया हे सिनियर I S officer राहिलेले आहेत, दोघांनाही विचारला. त्यांचं असं म्हणणं आहे की सुहास दिवसे यांचं ट्रॅक रेकॉर्ड जर बघितलं तर ते काही तसं सजेस्ट करत नाही. ज्या वेळेला पहिल्यांदा ही बातमी आपण ब्रेक केली होती त्याही वेळेला पूजा खेडकर यांचे जे बॅचमेट आहेत तसे मेसेजेस आपल्याला येत होते की हा डायरेक्ट I S आणि प्रमोटी I S यांच्यातला वाद आहे, आणखीन काही कांगोरे आहेत, खरं तर त्याची चर्चा माध्यमात व्हायला नको, पण तशा अनुषंगाने सुद्धा चर्चा होतेच आहे.
हम्म.
आता खरं तर या निमित्ताने जी चर्चा महाराष्ट्र बघतोय ती अशी आहे की प्रोबेशनरी I S ऑफिसर्सनी ज्या पद्धतीचं वर्तन केलं ते वर्तन महाराष्ट्र वर्षानुवर्ष सनदी अधिकाऱ्यांचं बघत होता. म्हणजे तेरा फूट उंचीची कंपाऊंड वॉल घेणारे अधिकारी, दोन एकरच्या बंगल्यामध्ये राहणारे अधिकारी आणि अकार्यक्षम अधिकारी. या निमित्ताने चर्चा जी आहे ती त्या पातळीवरती गेलेली आहे की एकूणच सनदी सेवा जी आहे देशभरातली आणि स्पेशली महाराष्ट्रातली, तिचा जो काही ऱ्हास आहे त्या ऱ्हासाबद्दल लोक बोलतायत. अविनाश धर्माधिकारी यांनी तर थेट आपल्या एन डी टी व्हीच्या कॅमेऱ्यासमोर सांगितलं की ऐंशी टक्के I S अधिकारी हे भ्रष्ट आहेत. अरुण भाटे यांचं म्हणणं आहे की तेवढेच भ्रष्ट आहेत आणि तेवढेच अकार्यक्षम आहेत. चर्चा ही या पातळीवरती गेलेली आहे. पण या चर्चेला नवा ट्विस्ट आज आला की ज्या वेळेला पूजा खेडकर यांचं प्रशिक्षण पुन्हा नव्याने मसुरीमध्ये होणार आहे त्याच वेळेला पूजा खेडकर यांनी एक लेखी तक्रार आपल्या ज्यांना त्यांनी रिपोर्ट केला होता त्यांच्या विरोधामध्ये दिली.
हम्म.
हे प्रकरण विनोद इतक्यात थांबणार नाही. या प्रकरणातले अनेक पदर महाराष्ट्रात पुढेही चर्चेला येतील, कारण पूजा खेडकर या जरी परत गेल्या तरी त्यांचं अपंगत्वाचं प्रमाणपत्र ते कसं इश्यू झालं.
अगदी.
आणि आपण थोड्या वेळापूर्वी जी बातमी ब्रेक केली की फक्त पूजा खेडकरच नाही तर दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या काळातले चौवेचाळीस मराठी अधिकारी आहेत की ज्याने अपंगत्वाचं प्रमाणपत्र घेतलंय. एक गोष्ट मला फार प्रकर्षाने जाणवते, जी शासकीय महाराष्ट्र सरकारची यंत्रणा आहे त्यांच्या एकूण विलफुलनेसवरती मात्र प्रश्नचिन्ह आहे.
हम्म.
आयकर विभाग का कारवाई करत नाही? मगाशी मला राजेंद्र कोंढरे पाटील यांनी माहिती दाखवली, महाराष्ट्र टाइम्सची बातमी आहे, त्याच्यामध्ये पूजा खेडकर यांच्या वडिलांच्या विरोधामध्ये सुद्धा खुली चौकशी पाच वर्षापूर्वी सुरू होती, त्यातल्या नगरच्या दोन आमदारांचाही संदर्भ होता. असे अनेक तपशील आहेत किंवा त्यांच्या आयकर विषयक जे विवरण आहेत त्याच्याबद्दल अनेक तपशील आहेत. त्यामुळे प्रश्न हा उपस्थित केला जातो आहे की फक्त एक चौकशी समिती कॉन्स्टिट्यूट केली, त्याच्या पुढे गोष्टी घडताना दिसत नाही. जसं अरुण भाटिया म्हणाले की खरं तर तहसीलदार ज्यांना त्यांनी धमकी दिली होती त्यांनी पहिला एफ आय आर का नाही फाडला पूजा खेडकर यांच्या विरोधात?
हम्म.
असे अनेक प्रश्न या निमित्ताने उपस्थित होत आहेत आणि त्या प्रश्नाची उत्तरं देण्यासाठी कुठलीही यंत्रणा काहीही बोलताना दिसत नाही. मी महाराष्ट्र राज्याच्या गृहमंत्र्यांना याबद्दल काही बोलताना बघितलं नाही, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री याबद्दल काही बोलत नाहीत की जो प्रश्न देश पातळीवरच्या माध्यमामध्ये सतत चर्चेला आहे, टाइम्स ऑफ इंडियासारखे वर्तमानपत्र दोन दोन पानं भरून याबद्दलच्या लेखमाला लिहित आहेत, वेगवेगळे इन्फॉर्मेशन त्याच्यामध्ये येते.
अगदी.
आणि आता तर आपणच सांगितलं की एक नाही चौवेचाळीस I S असे ऑफिसर्स आहेत, I S आणि I R S, की ज्यांनी अपंगत्वाचं प्रमाणपत्र घेतलंय. काही खरंच जेन्युइन केसेस दिव्यांगाचा असू शकतात.
अगदी अगदी राहुल, मौन हे जे आहे राजकीय व्यवस्थेचं किंवा सनदी अधिकाऱ्यांमधलं किंवा विविध यंत्रणांमधलं हे सुद्धा एक त्याच्यावर प्रश्नचिन्ह उपस्थित होते. जे मूळ पत्र होतं, जे तुम्हीच पंधरा दिवसांपूर्वी ज्याची बातमी पहिल्यांदा एन डी टी व्ही मराठीवर दाखवली होती, दिवसेंनी जी तक्रार केली होती मुख्य सचिवांकडे, ते पत्र नेमकं काय ते आधी आपण पाहूयात. सुहास दिवसेंच्या पत्रातले मुद्दे पहा. पूजा खेडकरांनी खासगी ऑडी गाडीवर शासनाचा अंबर दिवा दिवा लावला असा मुख्य आक्षेप होता. पूजा खेडकरांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयात ताब्यात घेऊन स्वतःचं कार्यालय थाटलं असा सुद्धा या पत्रात एक मुद्दा होता. पूजा खेडकरांनी उपजिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर I A S नावाचा फलक लावला.
पूजा खेडकरांनी सेवेत खोटी प्रतिष्ठा मिळावी यासाठी प्रयत्न केले. पूजा खेडकरांचं एकूण वर्तन हे प्रशासकीय सेवेला शोभेल असं नाही, असा सुद्धा मुद्दा सुहास दिवसेंच्या या पत्रात होता. पूजा खेडकरांच्या वडिलांचंही वर्तन आक्षेपार्ह असल्याचा मुद्दा सुद्धा या पत्रात नमूद करण्यात आला होता.